आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
जनता हायस्कूल इथं शालेय आनंद मेळावा ठरला आकर्षणाचा केंद्रबिंदू. शिंदखेडा येथील जनता हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय तसेच गायत्री माता प्री प्रायमरी व प्रायमरी स्कूल शिंदखेडा इथं शालेय आनंद मेळावा मोठ्या उत्साहात व जल्लोषात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचं उद्घाटन संस्थेचे खजिनदार देवेंद्र पोपटराव बोरसे यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे संचालक जितेंद्र गोरख पाटील हे होते. यावेळी प्राचार्य एस एस पाटील, पर्यवेक्षक बी जे पाटील, ज्येष्ठ शिक्षक S K Jadhav, D H Sonawane, S A Patil, J D Borse व वरिष्ठ लिपिक किशोर पाटील आदी उपस्थित होते. आनंद मेळाव्याचे महत्त्व व उद्देश याबाबत सर्व विद्यार्थ्यांना उपशिक्षक एस ए पाटील यांनी मार्गदर्शन केले. या आनंद मेळाव्यात विद्यार्थ्यांनी स्वतः पालकांच्या मदतीनं तयार केलेले व आणलेले विशिष्ट स्वादिष्ट व चविष्ट खाद्यपदार्थांचे स्टॉल उभारले होते. त्यामध्ये प्रामुख्यानं गुलाबजाम, पाणीपुरी, भजी, मुंबई वडा, मिरची भजी, कांदा भजी, इडली, डोसा, आलू पराठा, आलू वडा, चकली, चायनीज पदार्थ, मटकीची उसळ, जिलेबी, पापड, चटपटा चना मसाला, आलू चटपटा तसेच चहा आदी विविध पदार्थांचा समावेश होता. विद्यार्थ्यांनी प्रत्येक स्टॉलची आकर्षक मांडणी व सजावट केली होती. उपस्थित मान्यवरांनी विविध खाद्यपदार्थांचा आस्वाद घेत विद्यार्थ्यांच्या कौशल्याचे व उपक्रमशीलतेचं मनापासून कौतुक केले. या उपक्रमामधून विद्यार्थ्यांना स्वावलंबन, नियोजन, व्यवहार ज्ञान व संघभावना यांचे महत्त्वाचे धडे मिळाल्याचं मत मान्यवरांनी व्यक्त केले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन उपशिक्षक एस ए पाटील यांनी केले, तर उपस्थित मान्यवरांचे आभार जे डी बोरसे यांनी मानले. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, बंधू भगिनी यांनी विशेष सहकार्य केले. या उपक्रमातून विद्यार्थ्यांना स्वावलंबन, नियोजन, व्यवहार ज्ञान व संघभावना यांचे प्रत्यक्ष अनुभव मिळाले. आनंद मेळाव्यामुळे संपूर्ण शाळा परिसरात उत्साहाचं वातावरण निर्माण झाले होते. उपसंपादक अशोक गिरासे, दोंडाईचा.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.